सासू आणि सून यांच्यातील नातं हे आई आणि मुलीसारखं असतं असं म्हणतात. लग्नाआधी प्रत्येक आई आपल्या मुलीला सांगते की आता तुझ्या सासूमध्ये तुझ्या आईचं रूप पहा. मात्र सासू आणि सून यांच्यातील नातेसंबंधाची एक अतिशय अजब घटना समोर आली आहे. यात एका सासूने आपल्या सुनेसोबत संबंध ठेवण्यासाठी तिच्यावर जबरदस्ती केली. लखनौमधील हे प्रकरण आहे. आग्रा येथील मुलीचं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये गाझीपूर इथं लग्न झालं. लग्नानंतर काही दिवस सर्व काही सुरळीत चाललं, पण नंतर पतीने आणखी हुंड्याची मागणी सुरू केल्याचा आरोप सुनेनं केला आहे. त्याच्या मागण्या पूर्ण न झाल्याने त्यानं शारीरिक अत्याचार सुरू केले. सासू आणि नंदनही तिच्या लग्नाचे दागिने काढून घेतले. पती आपल्या दाजीसोबत संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत असल्याचा आरोप सुनेनं केला आहे. तिनं हे सगळं करण्यास नकार दिल्याने तिला मारहाण करण्यात आली. नवराही तिची मुलं आपली नसल्याचं म्हणतो. सुनेनं सासू आणि नणंद यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. आपल्या सासूला आपल्यासोबत समलैंगिक संबंध ठेवायचे होते असं सुनेनं पोलिसांना सांगितले. तिनं विरोध केल्यावर सासू तिला मारहाण करते. नणंद आणि सासूने मिळून तिच्याकडील सर्व कपडेही हिसकावले आहेत. बरेच दिवस ती फक्त एकाच ब्लाऊज आणि पेटीकोटमध्ये राहिली. लेस्बियन सासूनेही संबंध ठेवण्यास नकार दिल्याने पाच वेळा ब्लेडने तिचा हात कापला. आता पीडितेने जगदीशपुरा पोलीस ठाण्यात सासरच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.